बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ एस टी स्टँडवर बुधवारी सायंकाळी पोलिसांच्या बॉम्ब शोधक नाशक पथकानं मॉकड्रिल घेतली. कुडाळ बसस्थानकात एक संशयास्पद सॅक असल्याचं समजल्यावर लोकांनी कशी दक्षता घ्यावी आणि पोलिसांचं बॉम्बनाशक पथक तो बॉम्ब कसा निकामी करतो याचं प्रात्यक्षिक आज बसस्थानकावरील प्र प्रवाशांना पाहायला मिळालं. बी डी एस पथकाचे प्रमुख राजेंद्र गडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मॉकड्रिल पार पडली. सायंकाळी पाच साडेपाचची वेळ म्हणजे कुडाळ बसस्थानकातील सर्वात गर्दीची वेळ, शाळा आस्थापना सुटण्याची वेळ. त्यामुळे साहजिकच एस टी बस पकडून आपापल्या घरी जाण्यासाठी प्रवासी कुडाळ बसस्थानकात जमले होते. गाड्या फलाटावर लागत होत्या, पण त्याचवेळी पोलिसांची गाडी स्थानकात येत सोबत बॉम्ब पथक, श्वान पथकसुद्धा असतं. एक लाल रंगाची सॅक फलाटावर पडलेली असते. ती सॅक संशयास्पद असल्याचा कॉल पोलिसांना आल्यावर पोलिसांनी बसस्थानकात धाव घेतलेली असते. प्रवाशांना त्या सॅकपासून बाजूला केलं जातं. बी डी एस पथकातील जवान आणि पोलीस श्वान शेरा बसस्थानकाचा ताबा घेतात. कुडाळ पोलीस प्रवाशांच्या गर्दीवर नियंत्रण मिळवतात. बी डी एस पथकातील एक जवान रांगत रांगत त्या सॅककडे जातो. यंत्रांचा वापर करून त्यात बॉम्ब आहे की नाही याची खात्री करतो. मग शेरा श्वानाला तिथं आणलं जातं. तो देखील सॅकमध्ये बॉम्ब आहे की नाही याची खात्री करतो. मग ती सॅक हुक लावून तिथून हलवली जाते आणि शेवटी ती सॅक वाहनातून नेली जाते. जवळपास अर्धा तास ही मॉक ड्रिल आज सायंकाळी कुडाळ बस स्थानकात घेण्यात आली. याविषयी कोणालाच कल्पना नव्हती, त्यामुळे सुरुवातीला काय घडतंय हे प्रवाशांना कळत नव्हतं. पण ही मॉक ड्रिल असल्याचं कळल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. दरम्यान जर अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी संशयास्पद वस्तू कुठे दिसल्यास नागरिकांनी डायल वन वन टूवर संपर्क करावा असं आवाहन बी डी एसचे प्रमुख राजेंद्र गडेकर यांनी केलं आहे. बाईट पथक प्रमुख राजेंद्र गडेकर, श्वान.
अ, सिंधुदुर्ग पोलीस प्रशासन आणि कुडाळ पोलीस स्टेशन यांच्या विद्यमाने आपण आहे ना बी डी डी एस पथक या, एक मॉकड्रिल की जर संशयास्पद वस्तू मिळून आली पब्लिक प्लेसमध्ये तर ते हँडल करताना जनतेने कसं सहकार्य करावं, त्यांना काय अलर्ट असावे, त्या बाबतीत एक आपण डेमो आयोजित केला होता. आणि त्या अनुषंगाने आपण अ, कुडाळ नगरपालिकेचे अग्निशमन दल, ॲम्ब्युलन्स आणि स्थानिक पोलीस यांच्या विद्यमाने आपण हा डेमो आयोजित केला होता. आणि बी डी एस पथकाच्या संयुक्त विद्यमाने आणि ए टी बीच्या.
ऑफ झालेला आहे आणि यशस्वीरित्या आपण हा क्राऊडला हँडल करून ती संशयास्पद वस्तू अ, आपण इथून डिस्पोज केलेली आहे. आणि आपण प्रशासनातर्फे पब्लिकला किंवा जनतेला आवाहन करतो की अशी जर संशयास्पद वस्तू मिळाली तर त्यांनी डायल वन वन टू अथवा डायरेक्ट स्थानिक पोलिसांना कॉल करून आपण त्या वस्तूपासून लांब राहून अ, पोलीस पाचारण करावे. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.